City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देऊळ राजा संत चोखा सागर खडकपूर्णा प्रकल्प पाणलोट क्षेत्रात कालपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जाफराबाद, भोकरदन, सिल्लोड भागातून वाहणारी खडकपूर्णा नदी दुथडी भरून वाहत आहे. परिणामी खडकपूर्णा प्रकल्प मोठ्या प्रमाणात येवा वाढला आहे. दरम्यान येत्या दोन दिवसात खडकपूर्णा प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरणार असल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. तालुक्यासह खडकपूर्णा प्रकल्प पाणलोट क्षेत्र असलेल्या जाफराबाद, भोकरदन, सिल्लोड परिसरात एक सप्टेंबर मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली. दोन सप्टेंबर रोजी सायंकाळीपर्यंत ही खडकपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे खडकपूर्णा नदी व उपनद्या पूर्ण प्रवाहाने वाहत आहेत. खडकपूर्णा पाणलोट क्षेत्रात येणारा येवा व पाणलोट क्षेत्रातील होणाऱ्या पर्जन्यमानानुसार धरण परिचरण सूची अंतर्गत पाणी पातळी नियंत्रण करण्याकरिता पुढे कधी धरणात वक्रद्वार दरवाजे उघडून पाणी सोडण्याची गरज पडणार आहे. सदर परिस्थिती लक्षात घेता खडकपूर्णा नदी काठच्या गावातील नागरिकांना खडकपूर्णा प्रकल्प पूर नियंत्रण कक्षाद्वारे सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. प्रकल्प क्षेत्रात येवा याच गतीने कायम राहिल्यास येत्या दोन दिवसात खडकपूर्णा प्रकल्प ओव्हरफ्लो होण्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी बब्बू कोटकर.